संध्याकाळचे सहा वाजत आले होते. आकाश काळसर ढगांनी भरून गेलं होतं आणि पावसाने अचानक जोर धरला होता. त्या पावसात एक जुनाट बसस्टॉपवर अर्जुन उभा होता. हातात एक फाटका फोल्डर, अंगावर साधे कपडे आणि डोळ्यात थकवा. आज त्याचा दिवस फार वाईट गेला होता. तीन ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, तिन्ही ठिकाणी नकार. कारण एकच, अनुभव कमी आहे. अर्जुन सत्तावीस वर्षाचा होता. शिक्षण पूर्ण, हुशार, मेहनती, पण नशीब साथ देत नव्हतं. तो पावसाकडे पाहत म्हणाला, किती वेळ चालणार हे सगळं? तेवढ्यात बसस्टॉपवर एक सुंदर मुलगी धावत आली. ती जी काहीतरी वेगळीच होती. ती भिजलेली होती. ओलसर केस, कपाळावर श्वास लागलेला. पण चेहऱ्यावर विचित्र शांतता. ती अर्जुनच्या बाजूला उभी राहिली. क्षणभर दोघंही शांत. मग अचानक ती बोलली, आज पाऊस थांबणार नाही वाटतं. अर्जुन हसला. आज काहीच थांबत नाही मॅडम. पाऊस तरी कसा थांबेल? ती थोडी चमकली. तुमचा दिवसही वाईट गेला वाटतं. अर्जुनने मान हलवली. हो, खूप. ती थोडा वेळ खूप गप्प राहिली. मग म्हणाली, माझाही. बस येण्यास बस येण्यास वेळ होता. पावसाचा आवाज, रस्त्यावरची धावपळ आणि बसस्टॉपवरची ती शांतता. नाव काय तुमचं? तिने विचारलं. अर्जुन. आणि तुमचं? मी निहारिका. नाव उच्चारताना तिचा आवाज थोडा थरथरला. छान नाव आहे, अर्जुन म्हणाला. ती हलकेच हसली. नाव छान असलं तरी आयुष्य तितकं छान नसेल तर काय उपयोग? हा प्रश्न साधा नव्हता. अर्जुन तिला पाहत राहिला. ती मुलगी साधी नाही. पाऊस अजून वाढला. बस येण्याची काही चिन्ह नव्हती. निहारिका अचानक म्हणाली, कधी कधी वाटतं सगळं सोडून कुठेतरी निघून जावं. अर्जुन थोडा गोंधळला. असं का? ती क्षणभर गप्प राहिली. मग म्हणाली, कारण जिथे आहे तिथे मी स्वतः राहू शकत नाही. हे शब्द ऐकून अर्जुनच्या छातीत काहीतरी टोचलं. तुमच्यावर जबरदस्ती आहे का? त्याने हळूच विचारलं. निहारिका हसली, पण ते हसू खोटं होतं. माझं लग्न ठरवलं आहे, ती म्हणाली. माझ्या इच्छेविरुद्ध. अर्जुन काही बोलला नाही. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती खूप मजबूत दिसत होती, पण आतून तुटलेली. तुम्ही प्रेम करता कुणावर? त्याने विचारलं. तिने मान हलवली. हो, पण तो आता माझ्या आयुष्यात नाही. का? कारण त्याच्याकडे काहीच नव्हतं आणि माझ्या घरच्यांना ते मान्य नव्हतं. हे ऐकून अर्जुनच्या डोळ्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. काहीच नाही हा शब्द त्याला फार चांगला ओळखीचा होता. बस आली, पण कथा सुरू झाली.
बस येऊन थांबली. निहारिका चढायला लागली. चढण्याआधी तिने मागे वळून पाहिलं. "अर्जुन, आज तुमच्याशी बोलून बरं वाटलं." तो हसला. "मलाही." बस निघून गेली. पावसात अर्जुन तिथेच उभा राहिला. त्याला कळलंच नाही की ही भेट आयुष्य बदलणारी आहे. त्या रात्री अर्जुन झोपू शकला नाही. तो सतत तिचा विचार करत राहिला. निहारिका, तिचे शब्द, तिचं दुःख. मी तिला पुन्हा भेटेन का? हा प्रश्न मनात घुमत राहिला. अर्जुनची सकाळ नेहमीसारखीच सुरू झाली. पण मनात पण मन मात्र कालच्या पावसात अडकून राहिलं होतं. कॉफीचा कप हातात होता, पण लक्ष नव्हतं. डोक्यात सतत एकच चेहरा, निहारिका. अनोळखी असूनही इतकं आपलंसं का वाटलं, हा प्रश्न त्याला अस्वस्थ करत होता. तो स्वतःला समजवत होता, "अर्जुन, ती फक्त एक भेट होती. तितकं काही नाही." पण मन ऐकत नव्हतं. पुन्हा तीच बस, पुन्हा तीच व्यक्ती. दुपारी अर्जुन एका इंटरव्ह्यूसाठी निघाला. तीच बस, तोच रूट, तोच बसस्टॉप. आणि ती निहारिका बसमध्ये आधीच बसलेली होती, खिडकीजवळ. क्षणभर अर्जुन थबकला. योगायोग, तो बसमध्ये चढला. तिने त्याला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक हलकं आश्चर्य उमटलं. "तुम्ही? तुम्ही?" दोघं एकाच वेळी बोलले. क्षणभर दोघं हसले. "बहुतेक हा रस्ता आपल्याला पुन्हा पुन्हा भेटवतो," अर्जुन म्हणाला. निहारिकाने मान हलवली. "काही रस्ते निवडलेले नसतात, ते आपल्याला निवडतात." संवाद वाढू लागतो. बस पुढे सरकत होती. शहर धावपळीत होतं, पण त्यांच्या संवादात शांतता होती. "तुमचा इंटरव्ह्यू आहे?" निहारिकाने विचारलं. "हो, आणखी एक प्रयत्न," अर्जुन हसत म्हणाला. "तुम्ही खूप प्रयत्नशील वाटता आणि तुम्ही खूप सहनशील," अर्जुन सहज म्हणाला. ती थोडी थांबली. "ते कसं?" "काल तुम्ही जे सांगितलं ते कोणालाही सहज बोलता येणारं नाही." निहारिकाने खिडकीबाहेर पाहिलं. कधीकधी अनोळखी माणसांसमोर मन उघडं करणं सोपं असतं. ओळखीचे लोक जज करतात. निहारिकाचं आयुष्य थोडं उलगडत. "तुमचं आयुष्य, तुमचं लग्न?" अर्जुनने हळू आवाजात विषय काढला. निहारिका श्वास सोडत म्हणाली, "तीन महिन्यांत. तुमची इच्छा नाही तरीही." ती मान हलवते. "माझ्या घरच्यांसाठी मुलगी म्हणजे जबाबदारी आणि जबाबदारी म्हणजे लवकरात लवकर लग्न." "आणि तुमची स्वप्न?" अर्जुनने विचारलं. निहारिका हसली. कडू हसलं कडू हसू. "माझी स्वप्न कधीच महत्त्वाची नव्हती." हे ऐकून अर्जुन अस्वस्थ झाला. ती अडकली आहे. आणि मी? मी स्वतः आयुष्यात स्थिर नाही. मी काय करू शकतो? बस थांबली. निहारिका उतरली. उतरण्याआधी तिने त्याच्याकडे पाहिलं. "आज पुन्हा बोलून बरं वाटलं," अर्जुन नकळत म्हणाला. "उद्या पुन्हा भेटू." शब्द तोंडातून निघून गेले. विचार न करता निहारिका काही क्षण गप्प राहिली. कदाचित, ती म्हणाली, कदाचित हा रस्ता पुन्हा भेटवेल.
रात्रीचं अस्वस्थ मन. अर्जुन त्या दिवशी इंटरव्ह्यू चांगला देऊनही समाधानी नव्हता. कारण निहारिका. तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. ही ओढ का वाढत आहे? मी यात पडायला नको. पण मन मन वेगळंच म्हणत होतं. तिसरी भेट. मुद्दाम केलेला. दुसऱ्या दिवशी अर्जुन मुद्दाम त्याच वेळची बस पकडायला गेला आणि ती तिथेच होती. दोघं एकमेकांकडे पाहून हसले. आज रस्ता नव्हे, आपणच आलो आहोत, अर्जुन म्हणाला. निहारिका हसली. कदाचित. पहिली कॉफी. बसस्टॉपजवळ एक छोटं कॅफे होतं. कॉफी? अर्जुनने विचारलं. निहारिका थोडी विचारात पडली. थोडा वेळ आहे, चालेल? कॉफी घेताना दोघे शांत बसले. मग निहारिका म्हणाली, अर्जुन, मला भीती वाटते. कशाची? या सगळ्यांची. मी कुठे चालले आहे आणि काय गमावणार आहे? अर्जुनने तिच्याकडे पाहिलं. तुम्ही एकटी नाहीत. हे वाक्य ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवसापासून बसचे प्रवास, कॉफीचे छोटे क्षण आणि संवाद हे सगळं नियमित झालं. प्रेम जाहीर नव्हतं, पण भावना खोल जात होत्या. एक दिवस निहारिका आलीच नाही. ना बसमध्ये, ना फोन, ना मेसेज. अर्जुन अस्वस्थ झाला. दुसऱ्या दिवशी ती आली, पण तिच्या डोळ्यात भीती होती. काय झालं? अर्जुनने विचारलं. ती कुजबुजली, माझ्या घरच्यांना आपल्याबद्दल शंका आली आहे. अर्जुन हादरला. दबाव, भीती आणि एक मोठा निर्णय. निहारिकाच्या घरात वातावरण बदललं होतं. अर्ज आईचं बोलणं कमी झालं होतं. वडील जास्तच गंभीर दिसत होते आणि काका काकूंचा फोन कॉल्स वाढले होते. निहारिकाला हे सगळं जाणवत होतं. ती खोलीत बसून आरशात स्वतःकडे पाहत होती. मी चुकतेय का? मी फक्त बोलते. प्रेमही कबूल केलं नाही, पण समाजासाठी एवढंच पुरेसं होतं. मुलगी कोणाशी बोलते म्हणजे काहीतरी चुकतंय. एका संध्याकाळी वडील समोर बसले होते. निहारिका, त्यांनी थंड आवाजात विचारलं, तू रोज त्याच वेळेला बाहेर का जातेस? तिच्या अंगावर काटा आला. ऑफिस, बस, वेळ जुळतो म्हणून. आणि तो मुलगा? हा प्रश्न अचानक आला. निहारिकाचं हृदय धडधडलं. कोण मुलगा? तिने वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. वडील टेबलावर हात आपटत म्हणाले, खोटं बोलू नकोस. लोकांनी पाहिलंय तुला एका मुलासोबत. आईनेच आईनेही दबक्या आवाजात म्हटलं, आपली इज्जत राख निहारिका. तिच्या डोळ्यात पाणी आलं. इज्जत हा शब्द कायम तिच्या गळ्याभोवती फास होता.
त्या रात्री तिने अर्जुनला फोन केला. अर्जुन? आवाज थरथरत होता. काय झालं? तो काळजीत म्हणाला. माझ्या घरच्यांना कळलं आहे आपल्याबद्दल. अर्जुन शांत झाला. तुला काही त्रास दिला का? नाही, पण दबाव वाढतोय. ते लग्न लवकर उरकवायच्या तयारीत आहे. अर्जुनच्या छातीत जडपणा आला. आपण भेटू शकतो का? तो उच्चारला तो विचारलं. सध्या नाही. माझ्याकडे लक्ष आहे. माझ्यावर लक्ष आहे. अंतर वाढत वाढतं, पण भावना नाही. पुढचे काही दिवस बसस्टॉप रिकामा वाटू लागला. कॉफीचं कॅफे ओस पडलं होतं. अर्जुन रोज तिथे जात होता, पण निहारिका येत नव्हती. तो स्वतःशीच झगडत होता. मी काय करू? माझ्याकडे ना स्थिर नोकरी, ना पैसा. मी तिला काय देऊ शकतो? पण दुसरा आवाज म्हणत होता, तू तिला आधार देऊ शकतोस. एक दिवस फोन आला. कॉंग्रॅच्युलेशन्स अर्जुन, तुमची निवड झाली आहे. तो क्षण आनंदाचा असायला हवा होता, पण त्याला पहिला विचार आला, निहारिका. तो लगेच तिला कॉल करायला गेला, पण फोन बंद. आनंद आणि असहाय्यता एकत्र येऊन त्याच्या मनात गोंधळ उडवून दिला. एक आठवडा गेला. एका संध्याकाळी तोच बसस्टॉप आणि ती निहारिका. पण पूर्वीसारखी नव्हती. डोळ्याखाली काळे वर्तुळ, चेहऱ्यावर ताण. अर्जुन धावत गेला. निहारिका, काय झालं? ती रडत म्हणाली, अर्जुन, माझं लग्न ठरलं आहे पुढच्या महिन्यात. तो क्षण अर्जुनसाठी शून्यासारखा होता. तू काही बोललीस का? विरोध केला का? मी प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकलं नाही. अर्जुन पहिल्यांदा चिडला. तू एवढ्या सहज हार मानलीस? निहारिका हादरली. सहज? तुला कल्पना आहे का माझ्या घरच्या वातावरण? मी रोज लढते. अर्जुन शांत झाला. त्याला कळलं, तिला दोष देणं चुकीचं आहे. माफ कर, मी असहाय्य वाटतोय. निहारिका डोळे पुसत म्हणाली, अर्जुन, मला तुझ्यापासून दूर जायचं नाही. हे शब्द त्याच्या काळजावर कोरले गेले. मला तुझ्यावर प्रेम आहे. आणि त्या क्षणी शब्दांची गरज नव्हती. अर्जुनने हळूच तिचा हात धरला. मलाही. तो क्षण छोटा होता, पण आयुष्यभर पुरेसा. अर्जुन गंभीर झाला. मी तुला पळवून देण्याची भाषा करणार नाही, कारण ते चुकीचं आहे. निहारिकाने मान हलवली. पण मी लढेन. अर्जुन म्हणाला, कायदेशीर, सन्मानाने. पण तू स्थिर नाहीस. निहारिका फक्त भीती व्यक्त केली. आता आहे, अर्जुन शांतपणे म्हणाला. मला नोकरी मिळाली आहे. निहारिकाच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. काही दिवसांनी अर्जुन निहारिकाच्या घराबाहेर उभा होता. हृदय जोरात धडधडत होतं. दार उघडलं. वडील समोर. काय हवंय? त्यांनी थंडपणे विचारलं. अर्जुन सरळ म्हणाला, मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे. घरात शांतता पसरली. अर्जुनचं वाक्य अजून हवेतच होतं. मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे. निहारिकाच्या वडिलांचा चेहरा लाल झाला. तुला काय वाटतं, आम्ही तुला चहा पाजायला बोलवलंय? आई धावत आली. निहारिका, आत जा.
निहारिका मात्र जागीच उभी राहिली. पहिल्यांदाच तिने आईवडिलांचा आदेश मोडला. नाही आई, आज मी इथेच थांबणार. हा क्षण घरासाठी धक्का होता. अर्जुन वडील अर्जुनकडे बोट दाखवत ओरडले, तुला माहीत आहे का तू कोण आहेस? नोकरी लागली म्हणून लगेच स्वप्न बघायला लागलास? अर्जुन शांतपणे म्हणाला, माझ्याकडे सध्या फार काही नाही, पण माझं प्रेम आणि जबाबदारी आहे. प्रेम? वडील हसले, कडू हसू. प्रेमाने संसार चालत नाही. अर्जुन मान हलवत म्हणाला, मला माहीत आहे, म्हणून मी मेहनत करतोय. आतापर्यंत गप्प असलेली निहारिका पुढे आली. बाबा, माझं आयुष्य आहे ना हे. वडील थबकले. मी पळून जाणार नाही. मी चुकीचं काही करणार नाही, पण मी जबरदस्तीने लग्नही करणार नाही. आईच्या डोळ्यात पाणी आलं. समाज काय म्हणेल बाळा? निहारिका थरथरत पण ठामपणे म्हणाली, समाज माझं दुःख वाटून घेणार आहे का? घरात पुन्हा शांतता पसरली. दुसऱ्याच दिवशी नातेवाईक, शेजारी, ओळखीचे सगळ्यांना बातमी समजली. मुलगी हाताबाहेर गेली आहे. आईवडील आईवडिलांची मान खाली घातली. निहारिकाच्या घरावर दबाव वाढत गेला. अर्जुन वडील अर्जुनला फोन करून म्हणाले, या घरापासून दूर राहा, नाहीतर परिणाम चांगला होणार नाही. अर्जुन थांबला नाही. ऑफिसमध्ये अर्जुनचं मन लागत नव्हतं. बॉसने विचारलं, एव्हरीथिंग is okay? अर्जुनने पहिल्यांदाच स्वतःचं दुःख सांगितलं. बॉस थोडा वेळ शांत राहिले. मग म्हणाले, जीवनात कधीकधी कामापेक्षा माणूस महत्त्वाचा असतो. गरज असेल तर सुट्टी घे. हा आधार अर्जुनसाठी मोठा होता. निहारिकाचा फोन काढून घेतला होता. ऑफिसला जाणं थांबवलं. ती घरातच अडकली. रात्री तिने आईला विचारलं, आई, मी चुकीचं प्रेम केलं का? आई रडत म्हणाली, प्रेम चुकीचं नाही बाळा, पण समाज निर्दयी आहे. एक संध्याकाळी निहारिकाचे वडील आणि काका अर्जुनला भेटायला आले. तू मागे हट, काकांनी थेट सांगितलं, नाहीतर आम्ही पोलीस तक्रार करू. मुलीला फूस लावल्याची. अर्जुन घाबरला नाही. मी कायदेशीर मार्गानेच चाललो आहे. माझ्या भावना खऱ्या आहेत. वडील थंड आवाजात म्हणाले, मग परिणाम भोग. त्या रात्री निहारिकाने पहिल्यांदाच आयुष्याचा मोठा निर्णय घेतला. तिने आईसमोर उभं राहून सांगितलं, मी लग्नाला नाही म्हणणार. मला मारलं तरी चालेल. आई हादरली. असं बोलू नकोस. मी कमजोर नाही आई. मी फक्त माझं आयुष्य मागते. अर्जुनने वकिलाशी भेट घेतली. जर ती सज्ञान आहे, वकील म्हणाले, तर कोणीही तिच्यावर जबरदस्ती करू शकत नाही. अर्जुनच्या मनात निर्धार आला. ती मागे हटणार नाही. रात्री उशिरा फोन वाजला. Unknown number. Arjun? निहारिकाचा रडका आवाज. मला इथून बाहेर पडायचं आहे, पण पळून जायचं नाही.
अर्जुन डोळे मिटून म्हणाला, मी तुझ्यासोबत आहे. कायदेशीर, सन्मानाने. सकाळची वेळ होती. अर्जुन आणि निहारिका एकाच ऑटोमध्ये बसले होते. कोणी पळून जात नव्हतं, कोणी लपून नव्हतं. ते पोलीस स्टेशनमध्ये चालले होते. निहारिकाचे हात थरथरत होते. भीती वाटते? अर्जुनने हळूच विचारलं. हो, पण पहिल्यांदाच स्वतःसाठी उभी राहते. म्हणून भीतीपेक्षा शांती जास्त आहे. स्टेशनमध्ये वर्दळ होती. अर्जुनने आधीच वकिलाशी बोलून ठेवले होते. इन्स्पेक्टरने निहारिकाकडे पाहिले पाहून विचारलं, तुझं वय किती? सव्वीस. तुझ्यावर कोणी जबरदस्ती केली आहे का? निहारिकाने स्पष्टपणे उत्तर दिलं, नाही. मी माझ्या इच्छेने इथे आले आहे. तुझ्या घरच्यांनी तुला धमकावलं आहे का? तिने क्षणभर डोळे मिटले आणि मग ठामपणे म्हणाली, मानसिक दबाव टाकला आहे. मला जबरदस्तीने लग्न लावायचं आहे. इन्स्पेक्टर गंभीर झाला. घरच्यांना बोलावलं जातं. थोड्याच वेळात निहारिकाचे वडील, आई, काका सगळे स्टेशनमध्ये आले. वडील संतापलेले. तुम्ही आमच्या मुलीला फूस लावली आहे, ते अर्जुनवर ओरडले. इन्स्पेक्टरने मध्येच थांबवलं, इथे ओरडायचं नाही, इथे फक्त सत्य. निहारिकाने निहारिकाकडे पाहून म्हणाले, तुला काय हवंय ते सांग. निहारिकाचं थरथरतं पण ठाम विधान. निहारिका उभी राहिली. डोळ्यात पाणी होतं, पण आवाज ठाम होता. मी लहान नाही. मी गुन्हा करत नाही. मला माझं आयुष्य स्वतः निवडायचं आहे. माझं प्रेम गुन्हा नाही. माझी इच्छा अपमान नाही. आई रडू लागली. वडील काही क्षण शांत राहिले. वडील पुढे आले. कायद्याने, ते म्हणाले, सज्ञान स्त्रीला स्वतःचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. जबरदस्तीचं लग्न गुन्हा हा गुन्हा आहे. स्टेशनमध्ये शांतता पसरली. वडील खुर्चीवर बसले. पहिल्यांदाच त्यांचा आवाज थरथरला. समाज, लोक काय म्हणतील? निहारिका हळूच म्हणाली, बाबा, लोक माझं आयुष्य जगणार नाहीत. आईने निहारिकाला मिठी मारली. मला माफ कर बाळा. मी तुला समजू शकले नाही. हा क्षण अर्जुनसाठीही डोळे पाणावणारा होता. निहारिकाने पोलिसांसमोर लेखी स्टेटमेंट दिलं. ती स्वेच्छेने निर्णय घेत आहे. कोणावरही जबरदस्ती नाही. तिला सुरक्षित राहायचं आहे. पोलिसांनी स्पष्ट सांगितलं, आता तुला आता कोणीही तिला त्रास दिल्यास कायदेशीर कारवाई होईल. काही दिवसांनी निहारिका पुन्हा ऑफिसला जाऊ लागली. अर्जुन नोकरीवर स्थिर झाला. दोघं अजूनही लग्नाबद्दल घाई करत नव्हते. कारण आता ते स्वतंत्र होते, घाईत नव्हते. एक संध्याकाळी ते त्याच बसस्टॉपवर उभे होते, जिथे सगळं सुरू झालं होतं. कॉफीचे कप समोर होते. निहारिका हसत म्हणाली, जर त्या दिवशी पाऊस पडला नसता तर. अर्जुन म्हणाला आणि हसला.
तर कदाचित कदाचित आपण भेटलोच नसतो. कधीकधी आयुष्य रस्ता संपवूनच प्रेम सुरू करतं. निहारिकाने त्याचा हात पकडला. आता भीती नाही. काही महिन्यांनी घरच्यांनी समज वाढवली. समाज शांत झाला आणि एका साध्या कार्यक्रमात अर्जुन आणि निहारिकाचं लग्न झालं. मोठा थाट नव्हता, पण डोळ्यात समाधान होतं. शेवटचा विचार ही कथा प्रेमाची आहे, पण त्याहून जास्त स्वातंत्र्याची, निर्णयाची आणि स्वतःसाठी उभं राहण्याची. कथा समाप्त.